हरे कृष्ण मंडळी, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel Nisarg with Nisha. तर आम्ही द्वारकेवरून आता बेट द्वारकेसाठी चाललो आहोत. तर असा सुंदर असा नजारा आणि खूप छान वातावरण झालेलं होतं. पावसाचं खूप सुंदर असं व्ह्यू होता. बाजूनी समुद्राच्या मध्ये बेट द्वारका आहे आणि वाटेत जाताना हे रुक्मिणी मंदिर, रुक्मिणी माता रुसून इकडे ब आली होती म्हणून हे जरा लांब मंदिर बनवलेलं आहे. आणि हे द्वारकेचा सुदर्शन सेतू आहे. खूप अमेझिंग दृश्य. मी दहा वर्षापूर्वी गेली होती तेव्हा आम्ही बोटीने गेलो होतो ॲक्च्युली. आणि आता हा सुदर्शन सेतू त्यांनी बनवला आहे मोदी साहेबांनी. तर खूपच सुंदर असं हे अमेझिंग दृश्य. दोन्ही बाजूनी समुद्र आणि मध्ये हा सुंदर असा सेतू बनवलेला आहे, सुदर्शन सेतू आहे. आणि मध्ये त्यांना कसे बीचवर खूप असे मोरपंखाचं त्यांनी असं छान असं चित्र काढलेलं आहे. खूप सुंदर वाटत आहे. ब्रिजवरून जाताना खूप जरा वेगळाच आनंद वाटतोय आणि मस्तपैकी ड्राईव्ह करायला मस्त मजा येत आहे. तर खूपच सुंदर वाटते. बाजूनी सम थंड थंड हवा, मस्त ए सी लावायची गरज नाही गाडीमध्ये, एवढं सुंदर वाटतंय थंड वातावरण. बाजूनी दोन्ही बाजूनी समुद्र आणि मध्ये मध्यभागी असा छान सेतू बनवलेला आहे, सुदर्शन सेतू. तर अशी आम्हाला छान मजा आली गाडीने ड्राईव्ह करायला सेतूमधून. तर असं आम्ही दहा वर्षापूर्वी होडीने गेलो होतो आणि हा एक वेगळा एक्सपिरियन्स मिळाला आम्हाला दहा वर्षानंतर. पण बराच वेळ लागत होता तसं होडीने जायला. तर आता ह्या सेतूने जायला खूपच म्हणजे पाच मिनिटातच पोचायला होतं आहे मंदिराच्या जवळ. मंदिराच्या जवळ तरी पण तिथे गेल्यानंतर थोडंसं ॲटो करावीच लाग लागली आम्हाला. तर असं हे सुंदर सेतूचं दर्शन कर करत आहोत. तुम्हाला मग गाईज, तुम्हाला कसं वाटलं हा सेतू तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मस्त हा होड्यांचा नजारा, सुंदर सजलेल्या होड्या आहेत बाजूनी आणि मच्छीमारीसाठी त्या सज्ज झालेल्या आहेत. प्रचंड पाऊस पडतोय तिकडे पण. आणि सुंदर असं हे म अ विलोभनीय दृश्य, छान सजवल्यात होड्या, मस्त मस्त वाटते बघायला. खूपच मनाला असं आनंद झालेला आहे. आणि बेट द्वारका ही स समुद्राच्या मध्ये मुंबई कशी आपली बेटावर आहे तशा प्रकारे ही द्वारका सोन्याची द्वारका होती ॲक्च्युली पहिले. तर तिथे सोन्याची द्वारका असं होती, तर तिथे ती काही कालांतराने ती समुद्रामध्ये बुडाली आहे. तरी पण तिथे एक छान असं मंदिर बनवलेलं आहे. आणि इथे सेतूवरती तर खूप असं ब्रिजवरती लोक फोटोशूटसाठी थांबतायत. खूप सुंदर वाटतंय, मस्त मजा आली आणि खूपच सुंदर. मग गाईज, तुम्ही कधी आलात ना तर नक्की बेट द्वारकेला दर्शन घेतल्याशिवाय जाऊ नका आणि नं नक्ष नक्की व्हिजिट करा. खूपच सुंदर वाटलं आणि असं छान हे बेट द्वारकेचं विलोभनीय रूप. स्पेशल द्वारका मंदिरसाठी हा सेतू बनवलेला आहे. तिथं लोकवस्ती पण आहे, बरेच लोक तिकडे राहतात द्वारकाधीशच्या मंदिराच्या बाजूला. आणि खूप असा सुंदर असा हा नजारा मला तर खूपच आवडला. सगळे माझी फॅमिली खूप खुश झाले सगळे आणि सुंदर असं हे दृश्य बघून तर खूपच मजा आली. आम्हाला काही मोह.
तर असं हे छान फोटोशूट केलेलं आहे आणि मस्तपैकी सेतूवर फोटोशूट करताना मस्त अटल सेतूचं आहे असं, बट हा थोडासा वेगळा एक्सपिरियन्स आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप मजा आली. तर तुम्ही पण हा एक्सपिरियन्स नक्की घ्या मंडळी. तर अशा प्रकारे आम्ही हे फोटोशूट करून आम्ही द्वारकाधीश मंदिराच्या जवळच पोचलो आहोत. तर द्वारकाधीश मंदिराच्या तिथे जवळच ब म्हणजे दोन किलोमीटर तिथून मंदिर आहे, तर तिथं पार्किंग करायची गाडी आणि असं हे ॲटो केलेलं आहे. दोन किलोमीटर आहे, तर पर पर्सन त्यांनी पन्नास रुपये काहीतरी घेतले. तर दोन किलोमीटरवर त्यांनी असं हे आम्ही ॲटोमध्ये शेअर करत चौघेजणं मस्तपैकी गेलो. तर असं हे मस्त द्वारकाधीश मंदिराचा हा सुंदर असा नजारा खूप छान वाटलं ॲक्च्युली. मस्तपैकी हे द्वारकाधीशचं सो गोल्डन द्वारका द्वारका बेट द्वारकाचं हे सुंदर मंदिराचं दृश्य आणि सकाळी सकाळी गेल्यामुळे खूप सुंदर असं दर्शन झालं कृष्ण भगवंतांचं. तर असं हे दर्शन घेऊन आम्ही खूप तृप्त झालो आणि खूप छान वाटलं, दर्शन घेऊन प्रसन्न वाटलं. तर असं वि अलो विलोभनीय कृष्ण भगवंताची मूर्ती. आणि नंतर आम्ही सुवर्ण द्वारका बघण्यासाठी गेलो. बाजू देवळाच्या बाजूलाच आहे सुवर्ण द्वारका. तर असं हे म्युझियम बनवलेलं आहे, तर खूप सुंदर आहे ॲक्च्युली. तर तुम्ही जाऊन नक्की बघा, येथे खूप सुंदर आहे. भालुका तीर्थ दाखवलेलं आहे, खूप असं सुंदर स्टॅच्यू बनवलेले आहेत. तर असं हे
त्यांचे द्वारपाल आहेत आणि ही कृष्ण बन भगवंताची सुंदर अशी मूर्ती ही मंदिरात पण असं बेट द्वारकेच्या मंदिरामध्ये ही सुंदर मूर्ती आहे, सेम असं बनवलेलं आहे. आणि हे बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन तुमच्यासाठी मंडळी खूपच सुंदर वाटतंय आणि खूप छान बनवले त्यांनी ॲक्च्युली. तर इथे कृष्ण भगवंत शयन अवस्थेत आहेत. नाभिक कमळामधून कमळातून ब्रह्मदेवाचं दाखवलेलं आहे आणि ते सुंदर हे अष्टलक्ष्मीची रूपं दाखवलेली आहेत बाजूने. आणि हे सगळ्या लक्ष्मीचे आहे, गजलक्ष्मी, धान्यलक्ष्मी,
सरस्वती, महालक्ष्मी, धनधान्य लक्ष्मी म्हणजे पूर्ण अष्टलक्ष्मीची खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. आणि खूप असं म्हणजे संगमरवरीमध्ये त्यांनी बनवलेलं आहे, म्हणजे खूप सुंदर आहे. गेल्यानंतर तुम्ही कधी हा प स्पॉट मिस करू नका, कारण द्वारकाधीश मंदिराच्या बाजूलाच आहे टेम्पलच्या. तर forty rupees per person charges आहेत त्याचे, तर तुम्ही हे मिस करू नका. तर सुवर्ण द्वारका म्हणून आहे, तर बाजूलाच असल्यामुळे तुम्ही तिथे बघून घ्या गेल्यानंतर. तर असं हे छान लक्ष्मी शयनावस्थेत विष्णूंचं बनवलेलं आहे. हे इथे अमृत कलश घेऊन जाताना हे कृष्ण भगवंताचं आहे. छान असं हे कृष्ण भगवंताचं रूप आहे. आणि द्रौपदीचे वस्त्रहरण करताना कृष्ण भगवंतांनी वस्त्र पुरवले होते द्रौपदीसाठी. तर हे सुंदर असं विलोभनीय दृश्य खूप छान वाटलं बघायला आणि मस्त. आणि इथे पुढे ब्रह्म भीष्माचार्य पितामह भीष्माचार्यांचं आहे. त्यांनी बाणावर त्यांनी शयन केले होतं आणि मृत्यूसाठी उत्तरायण येईपर्यंत त्यांनी मृत्यूची वाट बघितली होती, कारण उत्तरायण हे शुभ मुहूर्त असतं देह त्यागण्यासाठी, त्याच्या त्याच्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आणि इथे सुदामाचं, कृष्ण भगवंताचं आणि बाळा बलरामचं मूर्ती आहे. तर असं हे सुंदर सुवर्ण द्वारका त्यांनी इथं सुंदर बनवलेले आहे. तर असं हे कृष्ण भगवंताचं छान रूप आणि इथे वशिष्ठ ऋषींचं आहे. आणि हे सत्यभामा आणि राधा इथे दाखवलेले आहेत. हा छानपैकी गज आहे मस्त. आणि हे सुदामा पोहे घेऊन मित्राला भेटायला गेले होते, म्हणजे काय न्यावं ते कळत नव्हतं. मग पोह्याची पुरसुंडी नेली होती आणि कृष्ण भगवंतांनी खूप त्यांचं छान स्वागत केलं. सिंहासनावर बसून त्यांचे पाय भी धुवून त्यांचं खूप आदरातिथ्य केलेलं आहे. आणि आपल्यासाठी एक मित्र कसा असावा हे आपल्याला आदर्श दाखवून दिलेला आहे. आणि इथे श्रीकृष्णाचं आणि गोपिकांचं दाखवलेलं आहे.
ब्रह्मा विष्णू महेश असं टॅच्यू आहे इथे. आणि कृष्ण भगवान, राधा आणि कृष्णांचं हे छान दृश्य. खूप सुंदर आहे हे सुवर्ण द्वारका. तुम्ही गेल्यानंतर म्हणजे छान वाटलं असं. आपण गोव्याला गेल्यानंतर कसं टॅच्यूचं पण एक म्युझियम बघतो, तसं त्यांनी हे म्युझियम बनवलेलं आहे. खूप सुंदर आहे. अनेक प्रकारचं त्यांनी दाखवलं आहे. कृष्ण भगवंत बासरी वाजवतानाचं आहे. नदी दाखवलेली आहे मस्त. हे इथे अर्जुनाला गीता सांगतानाचं दृश्य आहे छान. अर्जुन रथावर बसून कृष्ण भगवान त्यांना गीतेचा उपदेश करत आहेत. ही लक्ष्मी मातेची रूप, महाकाली, सर्व ही देवीची रूपं आहेत. हे सरस्वती, अंबा, हे सर्व देवींची रूपं आहेत. खूप सुंदर छान केलेलं आहे. हे वराह अवतारचं आहे, वराह अवतार. हे गणपती बाप्पा, नरसिंह सरस्वतीचं आणि हे बलिराम. विलोभनीय कृष्ण भगवंताची मूर्ती, हनुमंतराया. आणि असं वरती सुंदर मस्त काचेचं छान बनवलेलं आहे. खूप सुंदर वरती सिलिंगला तर खूप छान केलं. हे ब्रह्मदेवाचे आहे टॅच्यू. कृष्ण भगवंताचं सुंदर असं राधाकृष्णांचं आहे. आणि इथे कृष्ण भगवंताची मूर्ती होती, तिथेच त्यांनी लाईव्ह आणि ते तिथे मंदिरासारखं छान पूजा वगैरे कराय करत होते. खूप सुंदर असं छान असं अशा प्रकारे ही सुवर्ण द्वारका तुमच्यापर्यंत दाखवायचा छोटासा प्रयत्न केला आहे. तर गाईज, तुम्हाला कसं वाटलं हे सुवर्ण द्वारका म्युझियम? इथे जगन्नाथ, बद्रीनाथ हे असं दृश्य दाखवलेलं आहे. खूप सुंदर आहे.
तर ही सुवर्ण द्वारका कशी वाटली मंडळी, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर असं हे छान विलोभनीय सुवर्ण द्वारका म्युझियम खूप सुंदर आहे. तर अशा प्रकारे आम्ही इथे सुवर्ण द्वारका आणि दर्शन करून आम्ही आता तर आम्ही असं सुदर्शन सेतूवरून परत आता नागेश्वर दर्शनासाठी चाललो आहोत. तर असं ह्या सुंदर सुदर्शन सेतूचा परत एकदा तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करा आहे, कारण मला तर खूप आवडला, त्याच्यामुळे तुम्हाला मी हा रिटर्न जातानाचा पण शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवला आहे. आणि आम्ही नागेश्वर मंदिरामध्ये चाललो आहोत आता. हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी दहावं ज्योतिर्लिंग आहे नागेश्वरा, दारुकावनामध्ये आहे ॲक्च्युली. तर खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे बेट द्वारकेचं आणि नागेश्वर दर्शनासाठी रिटर्न चाललो आहोत. आणि असं आणि छान असं आम्ही नागेश्वरसाठी प्रस्थान केलेलं आहे आणि नागेश्वराचा मंदिरामध्ये आम्ही आता पोहोचलो आहोत परिसरामध्ये. तर असं हे सुंदर फर्स्ट व्ह्यू नागेश्वराचा आणि मंदिरात गेलो, मग नंदीला थोडा मेसेज दिला, सगळ्यांना सुख शांती आरोग्य लाभू दे, सर्वांना सुखी ठेव. हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी दहावं ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर, दारुका वनामध्ये आहे. तर असं हे छान शिवभगवंतांचं हे दर्शन खूप सुंदर आणि प्रशस्त. मोबाईल अलाव होता त्याच्यामुळे तुम्हाला दर्शन करवता आलं मंडळी. तर सुंदर असं हे मंदिर परिसर आणि खूप असं प्रशस्त मंदिर आहे, मोठं मंदिर आहे आणि दर्शनाला सुद्धा एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे तर शूट करायला पण त्यांनी अलाव केलं होतं. तर छान असं हे शिवभगवंतांचं दर्शन तुमच्यासाठी लाईव्ह मंडळी. तर हर हर महादेव, शिवशंभो सांब सदाशिवा. तर सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे आम्ही सर्वांनी आणि हे मंदिर परिसरातील असं सुंदर दृश्य, खूप सुंदर परिसर आहे. आणि तिथे नारायण नगबडी कालसर्प शांती ॲक्च्युली करतात. कालसर्प शांती कुणाची करायची असेल तर तिथे म्हणजे नागेश्वरावर शक्यतो केली जाते. तिथे भरपूर गर्दी होती, भरपूर लोक हे कालसर्प शांती म्हणजे कोणाला असते तर तिथे ते करतात पूजाविधी. तर ते लाईव्ह डायरेक्ट मंदिरामध्ये पिंडीवरतीच सगळं अर्पण करून ते शांतीचं सगळं त्यांच्याकडं सामान वगैरे असतं. आपण नुसतं त्यांना काय त्यांचे चार्जेस असतील तर पे करायचे आणि ते आपण पूजा करून घेतात ते आपल्याकडून सर्व. तर सुंदर असं हे कृष्ण, सुंदर असं हे शिवभगवंताचं छान दर्शन झालेलं आहे. आणि हा छान मस्तपैकी मंदिर परिसरातील छान व्ह्यू आहे आणि इथे एल ई डीमध्ये त्यांनी दर्शन लाईव्ह दाखवले आहे भक्तांसाठी. आणि मग थोडंसं आम्ही बसलो मंदिरामध्ये, थोडंसं ध्यानस्थ. तर असं हे छान दर्शन घेऊन मंदिर परिसर असं थोडंसं शूट करून मग आम्ही बाहेर आलो. थोडंसं नंदीचं तो खूप छान मस्त नंदी बनवलेला आहे, मोठाच्या मोठा. आणि परिसरामध्ये खूप छान लायटिंग विटिंग, क बिलकुल गर्दी नव्हती ॲक्च्युली. तर आमचं छान एक दहा मिनटातच दर्शन झालं. गुजरात साईडला गर्दी नव्हती, आपल्या महाराष्ट्रात खूपच गर्दी असते तशी. तर आपल्या इथे त्र्यंबकेश्वरला तुम्हाला माहिती आहे कशी गर्दी असते. तर असं हे बाहेरचं छान असा व्ह्यू आहे आणि मोठं असं टॅच्यू बनवलेलं आहे त्यांनी शिवभगवंतांचा. तर हे छान असं रेड कलरमध्ये मंदिर ना थोडंसं असं वेगळं वाटलं आणि खूप सुंदर आहे. मी याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा जाऊन आलेले आहे. तर हे छान असं टॅच्यू बॅक साईडने तुम्हाला दाखवते आणि हे सुंदर मंदिराचं दृश्य. तर
आणि हे असं मंदिर परिसर खूप सुंदर. आणि प्रथमेश, पियू आहो सगळेजण आम्ही मंदिर परिसरात मस्त राऊंड मारला आणि छान असं तेथील वातावरणाचा आनंद घेतला. थोडंसं ऊन जास्त होतं ॲक्च्युली आणि खूप असं छान असं सुंदर मंदिराचा भव्य परिसर इथे सुंदर त्यांनी हे दाखवलेलं आहे. हिमालय पर्वत, खळखळ पाणी वाहत आहे आणि श शंकर भगवान, पार्वती माता तिथे मूर्ती दाखवलेली आहे व हे नंदीची पण मूर्ती आहे आणि छान पाणी सोडले त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आणि कृष्ण ही शंकर भगवंताची भव्य मूर्ती, गळ्यात रुद्राक्ष माळा, सर्प, खाली वाघाचं आहे. आणि हे छान मंदिराच्या अगदी टचच आहे. तर खूप अशी वॉल कंपाऊंड मोठा परिसर आहे आणि खूप सुंदर भव्य मूर्ती. आणि आम्ही तिथे थोडंसं फोटोशूट केलं आणि खूप मजा आली आणि मन प्रसन्न झालेलं आहे. शंकर भगवंताची हे छान असं दर्शन झालेलं आहे. आणि इथे थोडंसं फोटोशूट केलेलं आहे आम्ही, माझी सगळी फॅमिली आहे. आणि नंतर आम्हाला थोडंसं ऊन झालं होतं ॲक्च्युली, म्हणून आम्ही मग इथे थोडंसं रस पिण्यासाठी थांबलो होतो बाहेर. तर तिथे नारळ पाणी पिलो आणि मग मुलं म्हणाले रस पण पिऊया, थंड होता तिथे. आणि हा मंदिर परिसर बाहेरच्या बाजूनी शॉप एवढे ओपन नव्हते. तर मग अशा प्रकारे आम्ही निघालो रस वगैरे पिऊन आणि वाटेत असं छान असं.
दृश्य होतं ॲक्च्युली मस्तपैकी. तर हे एक बेटसारखं बनवलेलं होतं आणि अशा प्रकारे आम्ही नागेश्वरावरून मुंबईसाठी प्रस्थान केलेलं आहे आणि आम्ही आता मुंबईमध्ये पोचलो आहोत. तर गाईज, कसा वाटला मला माझा तुम्हाला व्हिडिओ, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thank you for watching. तर कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा आणि सगळ्यांचं लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
कृष्णा से कर लो प्यार, कृष्णा है जीवन का सार. जय कृष्णा श्री कृष्णा जय कृष्णा श्री कृष्णा. कृष्णा से कर लो प्यार, कृष्णा.